नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांढरे शुभ्र आणि दिवसभर लोण्यासारखे मऊ लुसलुशीत राहणारे उकडीचे मोदक कसे तयार करायचे ते बघणार आहोत. भरपूर सारण भरून तयार केलेले हे उकडीचे मोदक तयार करण्यासाठी तांदळाची पिठी कशी तयार करायची ते सुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. उकडीच्या मोदकासाठी आपल्याला सर्वप्रथम तांदळाची पिठी तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी दोन कप आंबे मोहर तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ एक पाण्याने स्वच्छ धुवून पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवून घेतले. तांदूळ खूप जास्त रगडून घासून धुवायचा नाही आणि उन्हामध्ये वाळवायचा नाही, त्यामुळे तांदळातला चिकटपणा कमी होतो आणि व्यवस्थित मोदक तयार होत नाही. आता यामध्ये दोन चमचे एवढे साबुदाणे घातले. साबुदाण्यामुळे पिठाला छान लवचिकता येते, चिकटपणा येतो आणि मोदक छान सुंदर तयार होतो. तुम्ही इथे आंबा मोहर आणि इंद्रायणी दोघं तांदूळ समप्रमाणामध्ये वापरून सुद्धा ही पिठी तयार करू शकता किंवा रेशनिंगच्या तांदळाची पिठी तयार केली तरी चालेल. आता ही पिठी अगदी बारीक अशी घरघंटीवरून मी आमच्याच घरघंटीवरून दळून घेतलेली आहे. शक्यतो तांदळाची पिठी घरघंटीवरूनच दळून घ्या. पिठी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला मोदकासाठी सारण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप घातलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त वापरू शकता. आता तूप हलकंच गरम झालेलं आहे, यामध्ये एक चमचा मी खसखस घातली. खसखस आपल्याला खूप जास्त वेळ परतायची नाही, खूप जास्त लाल होऊ द्यायची नाही. आता यामध्ये तीन ते चार काजू आणि तीन ते चार बदामाचे अगदी बारीक असे मी तुकडे करून घेतलेले आहे. काजू बदामाचे काप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. शक्यतो काजू बदामाचे असे बारीक तुकडे करून घाला म्हणजे मोदक फाटणार नाही. आता यामध्ये एक कप भरून एवढा ओला नारळाचा चव मी घातलेला आहे. नारळाचा चव अगदी मंद आचेवर आपल्याला मिनिट ते दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे नारळामध्ये जे काही मॉइश्चर असेल किंवा ओलावा असेल तो थोडा कमी होईल आणि मिश्रणाला खूप जास्त पाणी सुटणार नाही, कारण गूळ घातल्यावर या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. आता दोन मिनिटं नारळाचा चव परतून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप एवढा अगदी बारीक चिरून घेतलेला गूळ मी घातलेला आहे. नारळाचा चव कुठल्याही वाटीने कपाने मोजून घ्या आणि त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घालायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे एक कप ओल्या नारळाच्या चवसाठी मी अर्धा कप बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. आता एकसारखं सतत हे मिश्रण असं हलवत राहायचं आहे. गुळाचं हळूहळू पाणी होईल. तुम्ही पाहू शकता गूळ पूर्णपणे एकजीव झालेला आहे. मिश्रण बऱ्यापैकी इथे ओलं आहे. अजून या मिश्रणामध्ये ओलावा आहे, त्यामुळे लगेचच गॅस बंद करायचा नाही. थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण असं शेकून घ्यायचं आहे आणि थोडंसं यात जो काही ओलावा आहे हा आपल्याला कमी करायचा आहे.
आता तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण छान इथे तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. यामध्ये चवीसाठी वेलची जायफळची पूड मी साधारण पाव चमचा घातलेली आहे. जायफळ आवर्जून घाला, जायफळामुळे खूप मस्त चव येते या सारणाला. आपण गूळ घातलेला आहे, गुळासोबत जायफळ खूप मस्त लागतं. आता हे जे सारण आहे हे बनवून तयार झालेलं आहे. आता तयार झालेलं सारण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तीच कढई स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आपल्याला आता उकडीच्या मोदकासाठी उकड काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला मस्त अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठी झाकण ठेवलं. आता पाण्याला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये चवीसाठी अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा एवढं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा मी साखर घालते आहे. साखर घातल्यामुळे पारीला छान चव येते, शिवाय आपल्या मोदकावर मस्त अशी चकक चकाकी येते, चमक येते, त्यामुळे मोदक खूप सुंदर दिसतात. त्यासाठी इथे पाव चमचा एवढी साखर घातलेली आहे. आता साखर, मीठ आणि तूप व्यवस्थित पाण्यामध्ये असं मिसळून घेतलं. तूप घातल्यामुळे सुद्धा आपली जी मोदकाची पारी आहे ती मऊ तयार होते, म्हणून तूप आवर्जून घाला. आता यामध्ये आपल्याला तयार ही तांदळाची पिठी घालायची आहे. तर तांदळाची पिठी आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला समान ठेवायचं आहे. ज्या कपाने तुम्ही पाणी घेतलेलं आहे त्याच कपाने मोजून तांदळाची पिठी घ्यायची आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे. चमचावर लागलेलं जे पीठ आहे ते काढून घेतलं आणि आता गॅस बंदच केलेला आहे. यावर झाकण ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटं हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. पिठामध्ये जी काही उष्णता आहे त्यावर हे पीठ मस्त आतल्या शिजत असतं. तुम्ही पाहू शकता झाकणावर भरपूर वाफ आहे. आणि आता ही तयार झालेली उकड मी परातामध्ये काढून घेतली. आता हे पीठ आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. छान मऊ अशी ही उकड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर थोडं हलकंच असं गार होऊ द्यायचं आहे, लगेचच यामध्ये हात घालायचा नाही. जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही इथे वाटीच्या साहाय्याने हे पीठ छान असं चुरून घ्या किंवा पोटॅटो मॅशरचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. आवश्यकता असेल, गरज असेल तरच यामध्ये थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे. ही उकड आपल्याला खूप जास्त मऊ नको आणि खूप जास्त कडकही नको. खूप जास्त मऊ झाली, खूप जास्त यामध्ये ओलावा राहिला तर मोदक व्यवस्थित तयार करता येणार नाही आणि तो चिकट होईल. उकड जर खूप जास्त कडक राहिली तर मोदकाला चिरा जातील, मोदक फाटेल. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ अशी ही उकड इथे तयार झालेली आहे. पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता हाताला तूप लावून घेतलेलं आहे.
आता साधारण लिंबूच्या आकाराचा एवढा मी ते हा पिठाचा गोळा घेतलेला आहे. मोदक तुम्हाला किती मोठा किती छोटा हवा आहे त्यानुसार पिठाचा गोळा घ्या. पीठ हातावर व्यवस्थित असं मस्त गुळगुळीत करून घ्यायचं आहे. हा गोळा गुळगुळीत करायचा आहे. परातात राहिलेलं जे शिल्लक पीठ आहे ते असं भांड्याखाली झाकून ठेवा, म्हणजे ते कोरडं होणार नाही. आता यावर मी थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. व्हिडिओत दाखवते या पद्धतीने. बोटांच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ही पारी तयार करू शकता किंवा अशी पुरीसारखी थोडी लाटून घेऊ शकता. ही पारी लाटत असताना खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही, तर मीडियम थिकनेस किंवा मीडियम जाळीची, मध्यम जाळीची अशी ही पुरी किंवा ही पारी मी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये हे सारण भरायचं आहे. भरपूर सारण भरायचं म्हणजे मोदक खायला खूप टेस्टी लागतो. आता हाताला थोडं मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. एक बोट आतल्या दिशेने आणि दोन बोटं बाहेरच्या दिशेने घेऊन अशी आपल्याला चिमटी पकडायची आहे आणि या मोदकाला मस्त अशा कळ्या तयार करायच्या आहे, कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जमेल तेवढ्या जवळ कळ्या पाडून घेऊ शकता तुम्ही. यासाठी सराव किंवा प्रॅक्टिस खूप जास्त असणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तुमचा एक दोन मोदक नक्कीच चुकेल, मात्र जसजसे तुम्ही मोदक तयार करत जाल तसतसे तुमच्या हाताला सवय होईल आणि अगदी भरभर तुम्हाला हे मोदक सुंदर असे तयार करता येतील. आता मोदकाला छान कळ्या पाडून घेतल्या, त्यानंतर सर्व कळ्या अशा जवळ आणायच्या आहे आणि मोदक आपल्याला बंद करायचा आहे. वर आलेलं सर्व एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि मध्यभागी असं मस्त आपल्याला हे टोक तयार करायचं आहे. आता या पाकळ्या तुम्ही हाताने अशा छान फुलवून घ्या, त्यामुळे मोदक सुंदर दिसतो. किंवा तुम्ही चमच्याच्या मागच्या बाजूने सुद्धा असा मोदकाला आकार देऊन घेऊ शकता. तर आता आपला इथे पहिला मोदक बनून तयार झालेला आहे. आता अजून तुम्हाला एक मोदक मी तयार करून दाखवते. सेम पद्धतीने ही पारी मी लाटून घेतलेली आहे. पहिल्या कृतीमध्ये आपण आधी सारण भरलेलं होतं, आता आधी आपण इथे अशा या कळ्या तयार करून घेऊया. तर एक बोट आतल्या बाजूने आणि दोन बोटं बाहेरच्या बाजूने धरून आपल्याला अशी ही चिमटी पकडायची आहे आणि खालपर्यंत ही चिमटी अशी व्यवस्थित आपल्याला जोडत जायची आहे. मस्त अशा या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि यामध्ये भरपूर सारण असं भरायचं.
पाच पाकडीचा, सात पाकडीचा किंवा तुम्हाला जशा जमतील तशा जास्त कमी पाकळ्या तुम्ही पाडून घेऊ शकता. सर्व पा ज्या पाकळ्या आहे ते एका बाजूने अशा कलवून घ्यायच्या आहे आणि हा मोदक हळूहळू असा बंद करायचा. वर आलेलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. हे बघा, आपली जी उकड होती ती अगदी परफेक्ट तयार झालेली होती, त्यामुळे असा मस्त सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. तर या पद्धतीने इथे सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहे. मोदक बनवून तयार झालेले आहे आणि आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी एक स्टीलची चाळण घेतलेली आहे, त्यावर केळीचं पान ठेवलेलं आहे आणि हा मोदक ठेवत असताना तो थोडा असा ओला करून ठेवा, म्हणजे मोदक पानावरून लवकर सुटतो आणि व्यवस्थित वाफवला पण जातो. आता सर्व मोदक मी चाळणीमध्ये ठेवलेले आहे. वरतून सजावटीसाठी यावर केशर ठेवायचं आहे. केशर लावल्यामुळे मोदकाला सुंदर रूपही येतं आणि चवसुद्धा छान लागते. नसेल केसर तुमच्याकडे तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल. आता मोदक वाफवण्यासाठी इथे मोठ्या कढईमध्ये आधीच मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्यावर आता ही चाळणी ठेवायची आहे, वरून झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मीडियम फ्लेमवर दहा मिनटं हे मोदक मी वाफवून घेतलेले आहे आणि अगदी जवळून तुम्हाला मोदक दाखवते आहे किती सुंदर असे हे मोदक तयार झालेले आहे. आपला एकही मोदक इथे फाटलेला नाही आणि खूप मस्त सुंदर असे हे मोदक बनवून तयार झालेले आहे. मोदक तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. लगेचच गरम गरम मोदक चाळणीमधून काढायची घाई करायची नाही, थोडे गार होऊ द्यायचे, त्यानंतर हे मोदक काढायचे आहे. तुम्हाला एक मोदक फोडून सुद्धा दाखवते. हे बघा, भरपूर सारण भरून तयार झालेला हा मोदक किती सुंदर इथे तयार झालेला आहे. हा मोदक सर्व करत असताना यावर साजूक तूप नक्की घ्या, त्यामुळे याची टेस्ट अधिकच वाढते. तर अशा पद्धतीने आज आपण हे उकडीचे मोदक तयार केले. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू, बाय बाय.